भारतीय जनता पार्टीचा एकच चर्चा, एकच चर्चा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये अ, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून अ, अख्ख्या राज्यामध्ये अ, नवीन सदस्य नोंदणी अभियान भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. तर अ, देशातील एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे, त्याचे सभासद नोंदणी होण्यासाठी युवा मोर्चाच्या वतीने अख्ख्या राज्यामध्ये अ, युवा मोर्चाचं सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये अ, आत्ता अ, खडकवासला असेल, भोर असेल, वेल्हा असेल, मुळशी असेल, त्याचबरोबर पुरंदर तालुका असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, बारामती असेल, संपूर्ण ठिकाणी प्रत्येक महाविद्यालय, कॉलेज असतील त्याच्या बाहेर युवा मोर्चाचे कॅम्पिंग चालू आहे आणि नवीन सभासद नोंदणी अभियान चालू आहे. आता आम्ही सासवड शहरामध्ये आहे. सासवड शहराच्या या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अ, सब नवीन सभासद नोंदणी अभियान भारतीय जनता पार्टीचं चालू केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त पन्नास हजाराच्या संख्येपर्यंत आम्ही अ, नोंदणी अभियान या जिल्ह्यातून करू, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सासवड या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान चालू केलेलं आहे. हा बूथ आत्ताच दोन तासापूर्वी आम्ही चालू केलेला आहे आणि दोन तासामध्ये साधारण शंभरपर्यंत सदस्य नोंदणी आम्ही केलेली आहे. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष साकेतदादा जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली, तसंच आमच्या तालुक्याचे अध्यक्ष दिलीप आप्पा कटके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सासवडमध्ये करत आहोत. कमीत कमी एक हजार सभासद आत्ता दोन तासात म्हणजे चार वाजेपर्यंत किंवा पाच वाजेपर्यंत करू अशी गवाही आमच्या जिल्हाध्यक्षांना देतो. आणि त्यांना सदस्य व्हायचं असेल त्यांनी अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो दोन हजार चोवीस या नंबरवरती मिस कॉल द्यावा किंवा ज्यांना जमणार नाही आमच्या स्टॉलवरती येऊन त्यांनी सभासद व्हावं ही नम्र विनंती करतो.